छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी शेकडो वर्षे निद्रिस्त असलेल्या समाजामध्ये गुलामगिरी विरुद्ध लढण्याची चाड निर्माण केली आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या पवित्र भारतभूमीतला एक सोनेरी अध्याय. भारताच्या हजारो वर्षाच्या संस्कृतीवर आक्रमण करणाऱ्यांवर प्रतिआक्रमण करणारा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य निर्मितीच्या या कार्यासाठी शिवाजी महाराजांनी असंख्य मावळ्यांमध्ये स्वातंत्र्याची मशाल पेटवली. स्वराज्यासाठी लढणाऱ्या आणि प्राणाचे बलिदान देणाऱ्या हजारो मावळ्याच्या रक्ताने ही भूमी पावन झाली.
सांग ना माझा राजा कसा होता? ए सह्याद्रे, सांग ना माझे बाजी प्रभू कसे होते? ए सह्याद्री, सांग ना माझे रायाजी बादल कसे होते? ए सह्याद्री, सांग ना माझे मावळे कसे होते?
जय शिवराय, जय शंभूराजे. मी विजय बनसोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपला मागचा ब्लॉग छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अनेक नाट्यपूर्ण घटनांचा साक्षीदार म्हणजे किल्ले पन्हाळा, जो आपण मागच्या ब्लॉगमध्ये बघितला होता. मित्रांनो, 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा वध केला आणि वध केल्यानंतर 18 दिवसातच हा panhala killa स्वराज्यात जिंकून आणला. विजापूरच्या आदिलशहाने हा panhala killa पुन्हा ताब्यात घेण्यासाठी सिद्धी जोहरला तब्बल 40,000ची फौज घेऊन या पन्हाळा किल्ल्यावरती पाठवले आणि पन्हाळ्याच्या वेढ्यातून महाराजांची सुटका करण्यासाठी गुप्तहेर बहिर्जी नाईक यांनी गुप्त रस्ता हा शोधून काढला, जो पन्हाळ्याच्या किल्ल्यापासून जो मसाई पठार मार्गे पांढरपाणी ते हे ghodkhind, जे आत्ताची जी pawankhind, ते विशाळगडा मार्गे महाराजांनी सुखरूप पोहोचेपर्यंत हा मार्ग शोधून काढला. ज्यावेळी सिद्धी जोहरने शिवा काशीदला जेरबंद केलं त्यावेळी अफजल खानचा मुलगा फाजल खानच्या लक्षात आलं की हा छत्रपती शिवाजी महाराज नाहीये. त्यावेळीस त्यानं शिवा काशीद यांचा वध केला आणि छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडी सुखरूप पोहोचेपर्यंत ही ghodkhind वीर बाजीप्रभू देशपांडे, रायाजी बांदल आणि फुलाजी देशपांडे आणि त्यांच्यासह 300 बांदलांनी या ठिकाणी थोपून धरली आणि जोपर्यंत विशाळगडावरून तोफ्यांचा आवाज येत नाही तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडेसह प्रत्येक मावळ्यांनी या ठिकाणी लढाई केली. आणि ज्यावेळीस महाराज सुखरूप पोहोचल्यानंतर तोफेंचा आवाज आला त्यावेळीस बाजीप्रभू देशपांडे या ठिकाणी धारतीर्थी पडले. तर मित्रांनो, याच ठिकाणी 300 बांदलांनी 3000 सैनिकांना याच ठिकाणी फाडलं होतं. या रक्तरंजित जपणारा वारसा ज्या रक्ताने पवित्र झाला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या घोडखिंडीला पावन झाली म्हणून pawankhind असे नाव दिलं. तर मित्रांनो, आज आपण हा pawankhind आणि विशाळगड दोन्ही बघणार आहोत. तर चला बघूया pawankhind आणि विशाळगड.
1660 साली सिद्दी जोहरने पन्हाळ्यास वेढा दिला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावर अडकून पडले होते. मुसळधार पावसात सिद्दी वेढा सोडायला तयार नव्हता. या कठीण प्रसंगी महाराजांनी सिद्धीस तहाचा निरोप धाडला. त्यामुळे सिद्दी गाफील राहिला. शिवा काशीद नावाच्या मावळ्यानं छत्रपतींच्या वेशात सिद्दी जोहर यास तहाची बोलणी करण्यात गुंतवून छत्रपतींना पन्हाळ्याहून निसटण्यास पुरेसा अवधी दिला. अफजल खानचा मुलगा फाजल खान याच्या लक्षात आल्यानंतर सिद्धीने शिवा काशीदची निर्घृण हत्या केली. छत्रपती शिवराय पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे गेल्याचे समजल्यानंतर सिद्धीने सैनिकांना छत्रपतींच्या मागावर पाठवले. त्यांचा पाठलाग चालू झाला आणि सिद्धीच्या सैनिकांनी महाराजांना आणि मावळ्यांना घोडखिंडीत गाठले. अशावेळी बाजी प्रभूंनी लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणत छत्रपतींना विशाळगडावर पोहोचून तोफानी इशारा करत नाहीत तोवर ही खिंड लढवली जाईल असे सांगितले. घोडखिंडीतील अतिशय चिंचोळ्या वाट्यामुळे मावळ्यांना सिद्धीच्या सैनिकांना यामुळे ठार करता आले. शरीराला असंख्य जखमा झाल्या असतानाही बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, संभाजी जाधव, रायाजी बांदल या बांदल मावळ्यांनी मोठा पराक्रम गाजवला.
इकडे घोडखिंडीत बाजीप्रभूने तोफांचा आवाज ऐकल्यानंतर समाधानाने आपला जीव सोडला. या 300 बांदल मावळ्यांनी 3000 सैन्याला उभा फाडून इथेच टाकले. त्यामुळे या रक्तरंजित वारसा जपणारा हा घोडखिंड आणि ज्या 300 मावळ्यांच्या रक्ताने पवित्र झालेली ही खिंड पावन झाली, म्हणून छत्रपती शिवरायांनी पावनखिंड हे नाव दिले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर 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 हर. तर मित्रांनो, अशा ऐतिहासिक ठिकाणी आल्यानंतर हा इतिहास जगल्याचा अनुभव येतो. इथल्या दगडगोट्यांनी, दगडांनी, इथल्या पाण्यांनी, या सह्याद्रीने उघड्या डोळ्यांनी हा आपला पावनखिंडचा रणसंग्राम बघितलाय. बाजीप्रभू देशपांडे धारातीर्थी पडतायत, रायाजी बांदल दोन्ही हातात तलवार घेऊन हा झुंज देतायत, फुलाजी देशपांडे दोन्ही हातात तलवार घेऊन सैनिक अंगावर घेतायत. तर मित्रांनो, इथल्या ओढ्यांनी, इथल्या पाण्यांनी, दगडांनी, या सह्याद्रीने हा रणसंग्राम उघड्या डोळ्यांनी बघितलाय. तर मित्रांनो, या ऐतिहासिक ठिकाणी भेट नक्की द्या. तुम्हाला या इतिहासाची माहिती असणं गरजेचं आहे. त्याच निमित्तानं हा मी व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
पावनखिंडपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेला हा विशाळगड आणि छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून सिद्धी जोहरच्या वेढ्यातून सुटका केल्यानंतर ते पावनखिंडीमध्ये आले आणि पावनखिंडीमधून याच विशाळगडावरती येऊन पोचले. शिवाजी महाराजांच्या इतिहासातला आणि स्वराज्याच्या इतिहासातला महत्त्वपूर्ण किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणजेच विशाळगड किल्ला आहे.
कोल्हापूरच्या इतिहासातला सगळ्यात महत्त्वपूर्ण असा किल्ला पन्हाळा आणि विशाळगड आहे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला कोल्हापूर जिल्ह्यातला एक महत्त्वपूर्ण असा किल्ला विशाळगड. या विशाळगडावरती आल्यावर दोन समाधी बघायला मिळतात. त्यातील एक वीर बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे बंधू फुलाजी प्रभू देशपांडे.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण पावनखिंडमधून वरती विशाळगडावरती आलेलो आहे आणि पावनखिंडमध्ये लढाई चालू असताना लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणत वीर बाजीप्रभू देशपांडेंनी त्या ठिकाणी घोडखिंडीत सैन्य अडवून ठेवले आणि त्यांच्याबरोबर रायाजी बांदल, फुलाजी देशपांडे यांनी यांच्याबरोबरच 300 बांदलांनी त्या ठिकाणी पावनखिंडमध्ये त्या ठिकाणी आपला रणसंग्राम घडवला. आणि महाराज सुखरूपपणे विशाळगडावरती आल्यानंतर ठरल्याप्रमाणे या विशाळगडावरून तोफेंचा आवाज दिला आणि तोफेंचा आवाज जाऊपर्यंत वीर बाजीप्रभू देशपांडे शेवटच्या श्वासापर्यंत अखेरपर्यंत झुंज देत शेवटचा श्वास त्या ठिकाणी सोडला. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओसह नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.